माजलगाव, आष्टी, परळीत शरद पवार गटाला बसणार धक्का. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघातील विधानसभेच्या निवडणुकीकडे स्वतः शरद पवार यांनी लक्ष घातले होते, परंतु आता माजलगाव, आष्टी व परळी ह्या तीन मतदारसंघामध्ये शरद पवार गटांना धक्का बसणार असल्याचे आता समोर येत आहे. कारण महायुती विरुद्ध महाविकास आघाडी ह्या ठिकाणी अशी लढत झाल्याचे आपल्याला पाहण्यात झालेले आहे. तर सर्वप्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे माजलगाव. माजलगाव मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून मोहन जगताप तर महायुतीकडून प्रकाश सोळंके यांच्यात लढत झाल्याची पाहण्यास मिळाली आहे. ह्या लढतीमध्ये मोहन जगताप हे पिछाडीवर पडल्याचे बोलले जात असल्यामुळे महाविकास हे महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके हे आघाडीवर असल्याचे बोलले जात असल्यामुळेच शरद पवार गटाला ह्या ठिकाणी धक्का बसू शकतो असं देखील बोललं जात आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून महबूब शेख तर महायुतीकडून सुरेश धस तसेच बाळासाहेब आजबे ह्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. परंतु खरी लढत ही सुरेश धस, बाळासाहेब आजबे व भीमराव धोंडे यांच्यामध्ये झाल्यामुळेच आष्टी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे तसेच शरद पवार गटाचे उमेदवार असलेले मोह महबूब शेख हे पिछाडीवर राहत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. काल झालेल्या मतदान प्रक्रियेनंतर ही माहिती समोर आली असून आष्टी मतदारसंघामध्ये देखील शरद पवार गटाला मोठा धक्का बसू शकतो असं देखील बोललं जात आहे. तर त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा संपूर्ण जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे लक्ष लागलेले परळी विधानसभा मतदारसंघ आहे. काल ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी राडे झाल्याचे देखील पाहण्यास मिळाले आहे. ही सर्व जरी घडामोडी झाल्या असल्या तरी बी ह्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार असलेले धनंजय मुंडे व महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले राजेसाहेब देशमुख यांच्यात लढत झाल्याची पाहण्यास मिळाली आहे. परंतु ह्या लढतीमध्ये धनंजय मुंडे हे आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे, तर राजेसाहेब देशमुख हे पिछाडीवर असल्यामुळे ह्या ठिकाणी देखील शरद पवार गटाला खूप मोठा धक्का बसू शकतो असं देखील बोललं जात आहे. माजलगाव, आष्टी व परळी ह्या तीन मतदारसंघामध्ये शरद पवार गटाला मोठा धक्का बसणार असल्याचे बोललं जात आहे. खरंच ह्या तीन मतदारसंघामधून शरद पवार गटाला धक्का बसेल का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.